कृष्णा नदीच्या काठावर वसलेला सांगली हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा जिल्हा आहे. इतिहासापासून ते राजकारणापर्यंत सांगली नेहमीच इथल्या घडामोडींमध्ये चर्चेचा विषय ठरते. विशेष म्हणजे या मतदारसंघाच्या अस्तित्वापासून इथे काँग्रेसनं इतिहास घडवला आहे. सर्वाधिक बावन्न वर्ष एका मतदारसंघात सत्ता राखणं तोंडचा खेळ नाही, मात्र काँग्रेसनं ती किमया करून दाखवली. असं असलं तरी सांगली लोकसभेच्या जागेवरून शेवटपर्यंत तिढा कायम असतो. गेल्या महिनाभरापासून सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचा वाद हा संपूर्ण राज्यभर गाजला. या मतदारसंघातून महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाकडून महाराष्ट्र केसरी chandraharpatil यांची उमेदवारी जाहीर केली. कुणाशीही सल्लामसलत न करता ठाकरे गटानं ही उमेदवारी जाहीर केल्याचे आरोप त्यांच्यावर झाले. त्यानंतर सुरू झालेल्या वादाचं रूपांतर हे विशाल पाटलांच्या बंडखोरीत झालं. या मतदारसंघातून काँग्रेसकडून विशाल पाटील यांनीही दावा केला होता. काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार हवा अशी भूमिका आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह विशाल पाटील यांनी घेतली होती. मात्र काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या शिष्टाईनंतरही त्याला यश आलं नाही. त्यामुळे विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून सांगलीत आघाडीसह युतीच्या उमेदवारांपुढे आव्हान उभं केलंय. त्यामुळे आता सांगली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार chandraharpatil, भाजपाचे उमेदवार sanjaykakapatil आणि अपक्ष विशाल पाटील यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. विशाल पाटलांच्या बंडखोरीमुळे सांगलीत मविआच्या उमेदवाराला फटका बसून भाजपाच्या उमेदवाराला फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र बावन्न वर्ष काँग्रेसनं एक हाती वर्चस्व राखलेल्या मतदारसंघात यंदा काँग्रेसमध्येच बंडखोरी झाली आहे. तीन तीन पाटलांमध्ये कोणते पाटील ठरणार वरचढ हाच आता इथला मुद्दा झाला आहे. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर सांगली लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. सांगली आणि कोल्हापूर हे पश्चिम महाराष्ट्रातले प्रमुख शहर आहे, म्हणूनच पश्चिम महाराष्ट्रात ठाकरे गटाला ही जागा हवी होती. कोल्हापूरच्या जागेवरून छत्रपती लढणार आणि ते काँग्रेसमध्ये आहेत म्हणून उबाठा गटानं तिथली जागा सढळ हाताने काँग्रेसला सोडली. त्या बदल्यात त्यांनी सांगलीत आपला उमेदवार दिला. पण बावन्न वर्ष काँग्रेसने ही जागा लढवली, त्यामुळे काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. असं असताना महाविकास आघाडीचे chandraharpatil यांच्यासाठी सांगली आव्हानात्मक ठरणार आहे. आता इथे कुणाची ताकद किती हे बघण्यासाठी इथला राजकीय इतिहास बघूयात. सांगली लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील मिरज, सांगली, पलूस कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ आणि जत या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे.
हा मतदारसंघ एकोणीसशे सत्तावन्न साली अस्तित्वात आला. इथे एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चार पर्यंत काँग्रेस पक्षाचं निर्विवाद वर्चस्व होतं. भारतीय किसान आणि मजूर पक्षाचे बळवंत पाटील हे इथून पहिले खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे बासष्ट मध्ये काँग्रेसनं जो बावन्न वर्ष पंजा होऊन फडकत राहिला. एकोणीसशे बासष्ट मध्ये काँग्रेसचे विजयसिंहराव डाफळे, एकोणीसशे सदुसष्ट मध्ये एस डी पाटील, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये गणपती गोटखिंडे, एकोणीसशे ऐंशी मध्ये वसंतदादा पाटील, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या पोटनिवडणुकीत शालिनी पाटील, एकोणीसशे चौऱ्याऐंशी तसेच एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये प्रकाश बाबू पाटील, एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मदन पाटील, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये पुन्हा प्रकाश बाबू पाटील आणि दोन हजार सहाच्या पोटनिवडणुकीत तसेच दोन हजार नऊ मध्ये प्रतीक पाटील हे काँग्रेस पक्षाचे खासदार निवडून आले होते. दोन हजार चौदा मध्ये या मतदारसंघात मोदी लाटेचा प्रभाव पडला. तब्बल बावन्न वर्षानंतर पहिल्यांदाच ही जागा काँग्रेसच्या हातातून गेली आणि इथून भारतीय जनता पक्षाचे संजय काका पाटील खासदार झाले. त्यांनी काँग्रेसचे प्रतीक प्रकाश पाटील यांचा दोन लाख एकोणचाळीस हजार दोनशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. तसंच दोन हजार एकोणावीस मध्येही पुन्हा संजय काका पाटील विजयी झाले. आता यावर्षी पुन्हा संजय काका पाटील यांना हॅट्रिक साधण्याची संधी पक्षानं दिली आहे. गतवेळच्या लोकसभा निवडणुकीत आघाडीतून ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला गेली होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून विशाल पाटील यांनी या मतदारसंघात शड्डू ठोकला होता. मात्र सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीमधील अंतर्गत वादामुळे पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला होता. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि विशाल पाटील यांच्या घराण्याचा वाद मागील लोकसभा निवडणुकीत आडवा आल्याचं सांगितलं जातं. यंदाही तीच परिस्थिती असून गेल्या महिन्यापासून यावर खल सुरू आहे. असं असलं तरी सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे कुठंच दिसले नाहीत. पाटील यांच्या उमेदवारीला अंतर्गत विरोध केल्याचंही काँग्रेसचे नेते उघडपणे सांगतात. काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम आणि आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सुरुवातीपासून सांगलीवर दावा सांगितला होता. दोन वेळा दिल्ली वाऱ्याही केल्यानंतर विशाल पाटील आपली भूमिका मागे घेतील असं चित्र होतं. मात्र त्यांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज दाखल करून थेट राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांनाच आव्हान दिल्याची चर्चा आहे. वास्तविक पाहता काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटानं उमेदवार दिल्यानं काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. ती नाराजी उघड उघड बाहेर देखील आली. मात्र काँग्रेसचे विशाल पाटील यांना उमेदवारी न देण्यामागे कोणाचा हात आहे हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे माघारीच्या दिवशीही विशाल पाटील यांनी अर्ज मागे न घेता सांगली जिल्ह्याच्या नेतृत्वाला शह देण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र केसरी chandraharpatil, भाजपकडून खासदार sanjaykakapatil आणि अपक्ष म्हणून काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील हे रिंगणात असणार आहेत. आघाडीकडे सध्या आमदार जयंत पाटील, आमदार विश्वजित पाटील, आमदार विक्रमसिंह पाटील, आमदार सुमन पाटील, रोहित पाटील, पृथ्वीराज पाटील यांसारखे मातब्बर प्रचारक आहे. ठाकरे गट व राष्ट्रवादी पक्ष हे chandraharpatil यांच्या बाजूने राहतील. मात्र काँग्रेसच्या नेत्यांनी उघड उघड भूमिका सध्या तरी घेतली नाहीये. त्यांचा विशाल पाटील यांना अंतर्गत पाठिंबा असणार की विरोध हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मतविभाजनाचा फटका विशाल पाटील आणि chandraharpatil यांना बसू शकतो आणि त्याचा सरळ फायदा भाजपाचे sanjaykakapatil यांना होण्याची शक्यता आहे. दोन हजार चार विधानसभा निवडणुकीत वसंतदादांची नातू मदन पाटील यांनी काँग्रेस आघाडी विरोधात प्रथमच बंडखोरीची नोंद केली होती. वसंतदादांच्या घराण्यात त्यापूर्वी कुणीही पक्ष किंवा आघाडी विरोधात बंड केलं नव्हतं. त्यानंतर आता वीस वर्षांनी पुन्हा लोकसभा निवडणुकीत वसंतदादांची नातू विशाल पाटील यांनी आघाडी विरोधात बंड पुकारले. दादा घराण्यातील बंडाची ही दुसरी घटना सध्या राज्याच्या राजकारणात चर्चेत आली आहे. दोन हजार चार नंतर राजकीय समीकरण बदलत गेली. विधानसभेच्या निवडणुकीत बंड करून मदन पाटील यांनी अपक्ष म्हणून नव्या चिन्हासह निवडणूक लढवली. तशीच परिस्थिती दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांच्या बाबतीत निर्माण झाली आहे. त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून शड्डू ठोकला. त्यांनाही नव्या चिन्हासह ही निवडणूक लढवावी लागते. मात्र सांगली लोकसभा निवडणुकीच्या इतिहासात कधीही काँग्रेसमध्ये बंडखोरी झाल्याची नोंद नाही. या मतदारसंघावर सर्वाधिक काळ काँग्रेसचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतही काँग्रेसला जागा मिळाली नसल्यानं विशाल पाटील बंडखोरीच्या तयारीत होते. मात्र येथील जागा ज्या पक्षाला गेली त्या स्वाभिमानी शेतकरी पक्षानं त्यांनाच उमेदवारी दिल्यानं वादावर पडदा पडला होता. सांगली लोकसभेच्या इतिहासात आजवर दोन हजार नऊ व एकोणीसशे शहाण्णवच्या लढतीतच अपक्ष उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिला. या मतदारसंघातून कधीही अपक्ष उमेदवार निवडून आलेला नाहीये. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीही सांगली विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात कधीही अपक्ष विजयी झाला नव्हता. मदन पाटील यांच्या माध्यमातून ही परंपरा मोडीत निघाली होती. मात्र दोन हजार चार नंतरच्या निवडणुकात अपक्ष उमेदवारांना यश मिळालं नाही. आता पुन्हा एकदा विशाल पाटील यांच्या रूपानं या मतदारसंघात अपक्ष उमेदवार येणार का हे येत्या काळात कळेलच. कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं सांगली हे शहर हळद उत्पादनासाठी ओळखलं जातं. या शहरात अनेक उद्योगांचे मोठे कारखाने आहेत. यात सुती कापड, तेल गिरण्या, पितळ आणि तांबे यांच्या उत्पादनात गुंतलेल्या कारखान्यांचा समावेश आहे. म्हणूनच सांगली शहराचा डंका परदेशीही वाजावा आणि उत्पादनाला चांगली बाजारपेठ मिळावी अशी इथल्या मतदारांची इच्छा आहे. आता तीन पाटलांच्या तिढ्यात सांगलीची जागा कोणाला सुटणार?
तुम्हाला काय वाटतं, कोण पुढे नेणार सांगलीचा विकास रथ? आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.